नमस्कार, मी अक्षता. आपण पाहताय मुंबई आउटलुक. बॉलिवूडमध्ये असे अनेक हिरो झालेत ज्यांनी एकामागून एक हिट चित्रपट दिले. यातीलच एक सुपरस्टार धर्मेंद्र, ज्यांनी सुपरहिट कारकीर्द जगली आहे. बॉलिवूडचा he man, 50हून अधिक सुपरहिट चित्रपट देणारा तारा आज काळाच्या पडद्याआड गेलाय. मात्र त्यांनी भारतीय चित्रपटसृष्टीला अनेक अजरामर सिनेमे दिलेत. ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांनी आज वयाच्या 89व्या वर्षी अखेरचा श्वास घेतलाय. सोमवारी धर्मेंद्र यांनी राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला. धर्मेंद्र यांच्यावर अंत्यसंस्कार विलेपार्ले स्मशानभूमीत करण्यात आले, ज्यात सलमान खान, संजय दत्त, अमिताभ बच्चन आणि आमिर खान यांच्यासह अनेक सेलिब्रिटी उपस्थित होते. तब्बल 6 दशकं सिनेसृष्टीवर राज्य करणाऱ्या या महाअभिनेत्याचं एकाकी जाणं हे चाहत्यांच्या मनाला चटका लावणारं होतं. आपल्या संपूर्ण कारकिर्दीत त्यांनी अनेक हिट गाणी दिलीत. त्यांची अनेक गाणी आजही तरुणाईला वेड लावतात. 2012 मध्ये भारत सरकारकडून धर्मेंद्र यांना पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. धर्मेंद्र यांचे खरे नाव धरमसिंग देओल असं होतं, पण त्यांना ओळख मिळाली ती धर्मेंद्र या नावानं. पंजाबमधील कपूरथळा जिल्ह्यातील फगवारा गावात जाट शीख कुटुंबात त्यांचा जन्म झाला होता. त्यांच्या वडिलांचं नाव केवल किशन सिंग देओल तर आईचं नाव सतवंत कौर असं होतं. धर्मेंद्र यांचं लहानपण साहनेवाल या खेड्यात गेलं. शिक्षण लुधियानाच्या सरकारी शाळेत झालं, तर 1952 मध्ये रामगडिया कॉलेज फगवारा येथून त्यांनी 12वी पर्यंतचं शिक्षण घेतलं. धर्मेंद्र हे कट्टर जाट समुदायाचे असल्यानं मनोरंजन सृष्टीशी त्यांचा काहीही संबंध नव्हता. पण धर्मेंद्र यांना सिनेमा पाहण्याची फार आवड होती. याच दरम्यान त्यांनी सुरैया यांचा दिल्लगी हा सिनेमा पाहिला होता. हा सिनेमा त्यांना एवढा भावला की आपणही सिनेमात काम करायचं असा निर्णय त्यांनी घेतला. फिल्मफेअर न्यू टॅलेंट कॉन्टेस्ट जिंकून ते स्वप्नांची नगरी मुंबईत आले. 1960 मध्ये दिल भी तेरा हम भी तेरे या चित्रपटातून त्यांनी सिनेमासृष्टीत पदार्पण केलं.
या चित्रपटानंतर त्यांना देखना स्टार म्हणून ओळखलं जाऊ लागलं. त्यानंतर बॉयफ्रेंड, आए मिलन की बेला, हकीकत यांसारख्या चित्रपटांमध्ये त्यांनी सहाय्यक भूमिका साकारल्या. धर्मेंद्र यांनी 6 ब्लॉकबस्टर, 7 सुपरहिट आणि 36 हिट चित्रपट दिलेत. धर्मेंद्र यांची कारकीर्द नेहमीच चमकत राहिली. कधी ते लेखकांनी वेढलेले असायचे तर कधी दिग्दर्शक आणि निर्मात्यांनी. धर्मेंद्र यांचा पहिला हिट सिनेमा अनपढ हा 1962 मध्ये प्रदर्शित झाला, म्हणजेच त्यांच्या पदार्पणाच्या 2 वर्षांनी. यानंतर त्यांचा मुख्य कलाकार म्हणून प्रवास 2011 पर्यंत चालू राहिला आणि त्यांनी यमला पगला दिवाना सारखा हिट चित्रपट देखील दिला. धर्मेंद्र यांनी त्यांच्या उत्कृष्ट चित्रपटांमुळे 25 वर्ष अव्वल स्थानावर राहण्याचा विक्रम कायम ठेवला. असं म्हटलं जातं की धर्मेंद्र यांच्या घराबाहेर त्यांना सही करण्यासाठी रांग असायची. त्यांनी मागितलेल्या कोणत्याही किमतीला संचालक करारबद्ध करण्यास तयार देखील होते. एवढंच नाही तर धर्मेंद्र यांनी अनेक वेळा वर्षातील सर्वाधिक कमाई करणारे चित्रपट देखील दिलेत. फूल और पत्थर, आंखें, हुकूमत, Sholay, सीता और गीता हे 5 चित्रपट त्यांच्या कारकिर्दीतले सर्वाधिक महत्त्वाचे चित्रपट होते. पण धर्मेंद्र यांना खरी ओळख दिली ती 1966 मध्ये आलेल्या फूल और पत्थर या सिनेमानं. या सिनेमाला धर्मेंद्रला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतला आणि एका रात्रीत धर्मेंद्र झाले स्टार. त्यानंतर त्यांच्या व्यक्तिमत्वाला साजेसं he man of Indian cinema असं नाव त्यांना देण्यात आलं. सिनेमातील त्यांचं व्यक्तिमत्व, संवादफेक, ॲक्शन, पडद्याआड त्यांचा सहज वावर बघून प्रेक्षकांनी धर्मेंद्र यांना अक्षरशः डोक्यावर घेतलं. धर्मेंद्र नावाची जणू लाटच देशात आली होती. पुरुषांप्रमाणेच महिला देखील त्यांच्या दिवाण्या झाल्या होत्या. तरुणींच नाही तर विवाहित महिलाही धर्मेंद्र यांच्याबरोबर लग्न करण्याचं स्वप्न बघू लागल्या होत्या. जणू धर्मेंद्र नावाच्या झंझावात हिंदी सिनेमासृष्टीत पहिल्यांदाच अवतरला होता. धर्मेंद्र यांचं चित्रपटांपेक्षाही वैयक्तिक आयुष्य हे फार चर्चेत राहिलं होतं. मीना कुमारी, सुरैया, अनिता राज यांच्यासारख्या दिग्गज अभिनेत्रींसोबत धर्मेंद्र यांचं नाव अनेकदा जोडलं गेलं. मात्र धर्मेंद्र आणि बॉलिवूडची ड्रीम गर्ल हेमा मालिनी यांची प्रेम कहाणी त्यावेळी खूप गाजलेली. दोघांची पहिली भेट 1970 मध्ये आलेल्या तुम हसीन मैं जवान चित्रपटाच्या सेटवर झाली. धर्मेंद्र आधीच विवाहित होते आणि त्यांना 4 मुलं देखील होती. तरीही ते हेमा मालिनीच्या प्रेमात पडले आणि त्यांनी हेमा मालिनी यांच्याशी लग्न देखील केलं. धर्मेंद्र यांची पहिली पत्नी प्रकाश कौरने घटस्फोट घेण्यास नकार दिल्यानंतर अखेर धर्मेंद्र यांनी दुसरं लग्न करण्यासाठीच फक्त इस्लाम धर्म स्वीकारला आणि 1980 मध्ये दोघांनी लग्न केलं. धर्मेंद्र यांच्या पश्चात पहिली पत्नी प्रकाश कौर, पुत्र सनी आणि बॉबी देओल आणि 2 मुली असून दुसरी पत्नी हेमा मालिनी यांना ईशा व अहाना या कन्या देखील आहेत. यासह त्यांना नातवंड असा परिवार आहे.
Dharmendra यांनी वेगवेगळ्या सिनेमांमध्ये काम केलेलं, शिवाय राजकारणात सुद्धा हात आजमावलेला. त्यांचा अखेरचा सिनेमा रिलीज व्हायचा केवळ एक महिन्याचा कालावधी उरलेला. 21 या सिनेमामध्ये ते शेवटचे पाहायला मिळणार आहेत. या सिनेमात त्यांच्यासोबत अमिताभ बच्चन यांचा नातू अगस्त्य नंदा याची मुख्य भूमिका असेल. धर्मेंद्र यांच्या निधनामुळे फॅन्सला मोठा धक्का बसलाय. फक्त बॉलिवूडलाच नाही तर राजकीय मंडळी सुद्धा आता हळहळ व्यक्त करत आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, ज्येष्ठ नेते शरद पवार, राहुल गांधी यांनी देखील धर्मेंद्र यांना श्रद्धांजली वाहिली आहे. धर्मेंद्र यांच्या निधनानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील धर्मेंद्र यांना श्रद्धांजली वाहिली. त्यांनी म्हटलंय की धर्मेंद्रजींच्या निधनानं भारतीय चित्रपटसृष्टीतील एका युगाचा अंत झालाय. ते चित्रपटसृष्टीतील एकमेव असं व्यक्तिमत्व होते. ते एक असाधारण असे अभिनेते होते, ज्यांनी त्यांच्या प्रत्येक भूमिकेमध्ये एक खोली आणि आकर्षकता आणली.